नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एक गुड न्यूज आजच्या या अपडेटमधून मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, सबस्क्राईब केल्यानंतर आम्ही ज्या अपडेट या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती घेऊन येत असतो ते वेळेवरती आपल्यापर्यंत पोहोचतील आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपण स्वतःला अपडेट ठेवाल. चला मित्रांनो, बघा, जास्त वेळ न घेता मी आज जी काही गुड न्यूज आहे ती तुम्हाला सांगणार आहे. बघा, 10वी पास, 12वी पास आणि पदवीधर झालेल्या अशा विद्यार्थ्यांसाठी एक भरती GMCची मुंबई शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यांच्यामार्फत एक जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी या ठिकाणी या जाहिरातीच्या माध्यमातून शासकीय नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. बघा मित्रांनो, जी काही जाहिरात आहे ती जाहिरात आपण एक सविस्तर पाहूया. बघा, कशा पद्धतीने याच्यामध्ये पद असतील आणि पात्रता काय असेल आणि अर्ज करण्यासाठी शेवटची डेट काय असेल, अर्ज करण्यासाठी कागदपत्रे काय असतील, परीक्षेचं स्वरूप कसं असेल याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आपण पहिल्यांदा बघूया लोकमत या वृत्तपत्रामध्ये ही जी जाहिरात आलेली आहे बघा मित्रांनो, आणि या जाहिरातीमध्ये कोणत्या कोणत्या महाविद्यालयाची ही पदे आहेत त्याच्याबद्दल एक सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, किती पदे आहेत हे पण मी तुम्हाला सांगतोय. अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल. बघा, नोटिफिकेशन पाहूया. लोकमत वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत बघा कोणाचे आहे, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, परिचार्य शिक्षण संस्था मुंबई, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई आणि आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई, त्यानंतर म. आ. पोद्दार रुग्णालय मुंबई आणि राव पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यांची ही जाहिरात आहे. आणि कोणाकोणा आलेली आहे बघा, अधिष्ठाता ग्रँड शासकीय महाविद्यालय मुंबई, गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात 2025 या ठिकाणी त्यांनी लोकमत वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. आता बघा, त्यानंतर किती पदे आहेत, वेतन श्रेणी काय आहे आणि कोणत्या कोणत्या रुग्णालयाची किती पदे आहेत हे तुम्हाला एक स्पष्ट करून देतो. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई बघा, त्यांची 15,000 ते 47,600 या वेतन श्रेणीवरती पदभरती होणार आहे. एकूण पदे आहेत 99. त्यानंतर बघा, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई यांची पण भरती आहे आणि 15,000 ते 47,600 या वेतन श्रेणीवरती पदभरती, एकूण 6 पदांची पदभरती या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर बघा, परिचार्य शिक्षण संस्था मुंबई यांची त्याच वेतन श्रेणीवरती पदे 11 पदांची जाहिरात या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय मुंबई त्याच वेतन श्रेणीवरती 29 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांची सुद्धा एकूण 6 पदांकरता ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर पोद्दार रुग्णालय मुंबई यांची 45 पदांकरता जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि सगळ्यात शेवट पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय आयुष मुंबई यांची एकूण 15 पदांकरता अशी एकूण तब्बल 211 पदांची जाहिरात या ठिकाणी शासकीय महाविद्यालय मुंबई GMC मुंबईची जाहिरात या ठिकाणी लोकमत वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आता यानंतर बघूया मित्रांनो, अर्ज करण्याची तारीख काय आहे. बघा, सदर अर्ज सादर करण्याचा कालावधी 3 सप्टेंबर 2025 ते 24 सप्टेंबर 2025, 3 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर अर्ज करण्याचा कालावधी आहे. या वेळेमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. बघा मित्रांनो, 3 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या कालावधीत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पेमेंट जी काय आहे शेवटची डेट, शेवटची वेळ ही 24 सप्टेंबर संध्याकाळी 11:59 पर्यंत तुम्ही ऑनलाईन फी परीक्षा शुल्क भरू शकता आणि अर्ज सुद्धा त्याच वेळेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता. बघा, त्यानंतर मित्रांनो परीक्षेचा कालावधी आणि परीक्षेची वेळ, परीक्षेचा दिनांक या सगळ्या गोष्टी तुम्हाला gmcjjh.education.in व www.med-edu.in medinedu.in संकेतस्थळावरती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो बघा, आम्ही अशा अपडेट आपल्यापर्यंत या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचत असतो, त्याकरता आपला चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी शर्तींची पूर्तता करून उमेदवारांकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. ठीक आहे, तुम्हाला परीक्षेचा दिनांक समजलेला असेल, शेवटची तारीख समजली असेल. त्यानंतर संकेतस्थळे मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सोपं संकेतस्थळ सांगतो. बघा, हे बघा, gmcjjh.edu.in हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावरती तुम्हाला सगळी माहिती या ठिकाणी मिळून जाईल. त्यानंतर बघा, आता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला डेट जाहिरात आलेली सांगितली, अर्ज करण्याची तारीख सांगितली, सुरुवात आणि शेवटही सांगितला आणि त्यासाठी कागदपत्रे काय लागतील ते तुम्ही बघा, लक्षात असू द्या. अर्जातील नावाचा पुरावा, याच्यासाठी बघा तुमचा SSC चं सर्टिफिकेट असेल किंवा शैक्षणिक अर्हतेचं कोणतंही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयाचा पुराव्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगतो, तुमचा LC असेल किंवा तुमच्याकडे आधार कार्ड असेल हे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता इत्यादीसाठी तुम्हाला तुमचं 10वी 12वीचं सर्टिफिकेट असेल तरी तेही चालेल. त्यानंतर तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागास असाल, तुम्हाला कोणत्या आरक्षणातून लाभ घ्यायचा असेल त्याकरता मागासवर्गीय असल्याचा समजा त्याबाबतचा पुरावा किंवा कास्ट सर्टिफिकेट लागेल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा EWS certificate असेल, तुम्हाला ज्या या प्रवर्गातून लाभ घ्यायचा असेल तर ते सर्टिफिकेट आवश्यक आहे. बघा, नॉन क्रिमिनल एक लागेल, दिव्यांग असाल तर त्याचा पुरावा लागेल, माजी सैनिक असाल तर त्याचं एक प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर आरक्षण घ्यायचं असेल खेळाडू म्हणून स्पोर्टमधून असेल तर स्पोर्टचं सर्टिफिकेट लागेल. प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचा दाखला त्या ठिकाणी तुम्हाला लागेल. भूकंपग्रस्त असाल तर त्याचाही दाखला तुम्हाला लागेल. जर या प्रवर्गातून तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर इत्यादी सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अंशकालीन असेल तर तेही सर्टिफिकेट लागेल. जर तुमचा नावात काय बदल झालेला असेल तर SSC नावात जर बदल झालेला असेल तर ते सर्टिफिकेट एक तुम्हाला एक लागेल. जर नावात बदल असेल तर तुम्ही ते स्टाम्प पेपरवरती जरी दिलं तर ते चालते. बघा, तुम्ही प्रवर्गातून लाभ घेणारे असाल तर तुम्हाला त्याचे सर्टिफिकेट लागतीलच. त्यानंतर तुमच्याकडे डोमासाईल असणं खूप गरजेचं आहे, डोमासाईल लागेल. आणि भारतीय मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा तुमच्याकडे दहावीचं मार्कशीट जर असेल आणि त्यात मराठी विषय जर असेल तर ते पुरेसं आहे मराठी ज्ञान असल्याचा पुरावा असण्यासाठी. तुम्हाला अर्ज करण्यासाठी आता ही डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना आवश्यक असतील. बघा, ही झाली डॉक्युमेंट. त्यानंतर बघा पुढचं तुमच्यासाठी वयोमर्यादाची काय आहे. वयोमर्यादा बघा, खुला प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंतची वयोमर्यादा या ठिकाणी आहे. त्यानंतर मागासवर्गीयांसाठी जास्तीत जास्त 43 वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. त्यानंतर पदवीधारक आयुष्यकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. स्वतंत्र सैनिकांसाठी 45 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर खेळाडू स्पोर्ट असतील तर त्यांच्यासाठी 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा 45 वर्ष वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्त असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा 45 वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. बघा, माजी सैनिकांसाठी जो काही उमेदवारांचा सशस्त्र दलात झालेला सेवे इतका कालावधी जो आहे तो आणि 3 वर्षे इतकी सूट तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. दिव्यांग आणि माजी सैनिकांसाठी 45 वर्षे इतकी वयोमर्यादा या ठिकाणी त्यांनी घालून दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतो. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. त्यानंतर बघा, वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न बहुपर्याय म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. त्यानंतर बघा, एका प्रश्नांसाठी 2 गुण ठेवण्यात आलेले आहे.
चुकीच्या उत्तराकरता प्रत्येकी एक गुण वजा करण्यात येईल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडे शासन निर्णय 2022 मधील गट ड समकक्ष पदासाठी माध्यमिक शालांत ही कमीत कमी अर्हता असल्याने सदर परीक्षा पदासाठी परीक्षेचा दर्जा राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा समान राहील. बघा, दहावीची जी काय परीक्षा होती, दहावीचा विद्यार्थी जेवढं ज्ञान आकलन करू शकतो त्या दरम्यान त्याच लेवलची परीक्षा, त्याच लेवलचे प्रश्न काठिण्य पातळी या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत विचारण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. त्यानंतर मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, परीक्षामध्ये कशा प्रकारचे विषय असतील, किती प्रश्न असतील, किती गुणांची परीक्षा होणार आहे त्याबद्दल सविस्तर सांगतो. गट ड वर्ग म्हणजे वर्ग 4चा प्रश्न हे पद आहे, त्याच्यासाठी बघा तुम्हाला मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी अंकगणित या ठिकाणी आहे. तर त्याकरता बघा तुम्हाला सांगतो, मराठीसाठी 25 प्रश्न असतील 50 गुणांसाठी, इंग्रजीचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुणांसाठी आणि अंकगणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न 50 गुणांसाठी, असे एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठी तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील. आता परीक्षेचा कालावधी आहे 2 तास म्हणजेच 120 मिनिटे. या ठिकाणी 100 प्रश्नांकरता 120 मिनिटे वेळ तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. या वेळेत तुम्हाला हे प्रश्न पूर्णपणे सोडवायचे आहेत. बघा मित्रांनो, आता तुम्ही अभ्यास करत असताना ज्या काही सरळ सेवा होतील, आता इथून पुढे जेवढ्या काही तुम्ही सरळ सेवेचे अर्ज भरताल याच्याकरता आणि GMC मुंबईची परीक्षा देण्याकरता असेल, ससूनची GMCची परीक्षा देण्याकरता असेल, सांगली विभागातील GMCची परीक्षा असेल, या सर्व सगळ्या स्पर्धा परीक्षेचा कॉमन सिलेबसवरती एक बॅच या ठिकाणी आम्ही आपल्यासाठी एक नाममात्र 999 रुपये फी मध्ये या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. बघा, सरळ सेवेची ही बॅच आहे online recorded batch, Marathi, English, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा जो काही कॉमन सिलेबस आहे याच्यावरती नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही बॅच फक्त 999 रुपयामध्ये आपल्या विद्यार्थ्यांकरता उपलब्ध करून दिलेली आहे. तर ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती प्ले स्टोअरमध्ये इन्फिनिटी अकॅडमीचं इन्फिनिटी ॲप्लिकेशन हे आहे, त्या ॲप्लिकेशनमध्ये त्या ॲपमध्ये ही बॅच तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेला आहे. या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं मी तुम्हाला एक आश्वासित करतो की जेणेकरून तुम्हाला बघा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा जो काही GMCचा हा जो सिलेबस आहे, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा सिलेबस आपण तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण डिझाईन केलेला आहे. तुम्हाला यशस्वी होण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना अजून बळकट करण्यासाठी बघा ही बॅच तुम्हाला नक्कीच लाभदायी ठरेल. मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या. याच्यामध्ये टेस्ट सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. बघा, 100+ टेस्ट आहेत आणि परिपूर्ण होण्यासाठी ही बॅच तुम्हाला आवश्यक आहे असं मला वाटतं. या संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी मी थांबतो. पुढील अपडेटसाठी आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.